इंस्टाग्राम अकाउंट कधीच हॅक होणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी मला फॉलो नसेल केलं तर पटकन फॉलो करा. तर तुम्हाला इंस्टाग्राम अकाउंट तुमचं ओपन करायचं आहे. तीन डॉट दिसत आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अकाउंट सेंटर म्हणून दिसतंय, त्या ठिकाणी जायचं. तुम्ही जेव्हा त्या अकाउंट सेंटरवरती क्लिक करता त्यानंतर तुम्हाला दिसून येईल की पासवर्ड अँड सिक्युरिटी, तिकडे क्लिक करायचं आहे. तिकडे क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशन सेल्फीवरती क्लिक करायचं आहे. व्हेरिफिकेशन सेल्फीवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या व्हॉट्सअपला एक कोड येईल, म्हणजे कॉपी करायचं आहे तो ओ टी पी असेल. ओ टी पी कॉपी केल्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला फेस सर्कल येईल, त्या ठिकाणी तुमचा व्यवस्थित सेल्फी ज्याप्रमाणे सांगताय त्याप्रमाणे तुम्हाला सेल्फी घ्यायचा आहे आणि तो सेल्फी अपलोड करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही इंस्टाग्राम आता तुम्ही सेव्ह करू शकता. म्हणजे समोरच्याने किती पासवर्ड टाकू दे, काही टाकू दे, तुमचं इंस्टाग्राम अकाउंट हॅक होणार नाही. सगळ्यात आधी तुम्हाला व्हॉट्सअपवरती किंवा तुमच्या मेलवरती तो पासवर्ड येईल आणि कळेल की तुमचं इंस्टाग्राम अकाउंट कोणीतरी हॅक करण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगाच, पण अजून नवीन कोणत्या विषयांवर माहिती हवी हे सांगायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे मला फॉलो नसेल केलं तर लगेच फॉलो करा. धन्यवाद.